बघा मित्रांनो, जबरदस्त पाणी लागला ना. सहा तारीख आहे आज.
पाणी आला तिकडं.
मग सहा तारखेला पाणी लागला. सहा मित्रांनो, गाडी आपली हे रिक्षा लावून ठेवली आहे. आज आपण वसईसाठी जात आहात. जरा की यो खटला असा तरी करू. मित्रांनो, मी आणि काका वसईला जात आहात. आमची काकाची पोरीचा नंबर लावा गाडी घेऊन. तर सध्या आम्ही अर्धे वाटेला पोहोचला, म्हणजे जराशी जरा पाच दहा किलोमीटर पुढे ना. जबरदस्त पाण्याचा लुक आहे, दृश्य आहे, आम्हाला बघा भेटलं, तर तुम्हाला पण दाखवत आहे. बघा मित्रांनो, जबरदस्त पाणी लागला ना. सहा तारीख आहे आज.
पाणी आला तिकडं.
मग सहा तारखेला पाणी लागला, सहा जून.
आहे काय गावाने शिकायत मारून तिकडे काय
बघा मित्रांनो, नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस होता, आम्ही पोहोचलो, पण ट्रॅफिकमध्ये जरा अटकला. हायवेचं काम चालू आहे ना. पोहोचायचे बारा वाजताच्या आत, अकरा साडे अकराला वाजला. हा कडक आपल्या गाडीमध्ये दाखवत नऊ त्रेपन्न. बघू काय आहे ती जा निघाला तर काय काय आहे. आमचे गावात जास्ती सीट आहे. आमची पोरी उठे रे येणे गाड्याला कुठे घाईत जायचं ना, तशी कुठे येऊ सी एन जी बरं, पण ट्रॅफिक कुठे काय. एक सी एन जी गाडीवाल्याचा फार मोठा प्रॉब्लेम रे. विजा काय नाही, डिझेल पेट्रोल राहिला तर काही पण नाही. झाले पाच मिनटं नांगू, पाच दहा मिनिटात नंबर लागेल. आता गाडी संग लागले आहे. मित्रांनो, वसई पोहोचला.
खालती मारा ना काय.
हो, जाबर वसई स्टेशनला कापडी का पापडी सांगत होतं. तर बघा मित्रांनो, फायनली मी म्हणजे आम्ही वसईला पापडी हे एक ठिकाण आहे, गाव आहे, तिथे आम्ही पोहोचला पापडीला. तिथे एक मोठे कॉलेज आहे, म्हणजे इथे ते कॉलेजवर ॲडमिशनसाठी आले आहात. तुम्हाला समोरचा लोक दाखवत आहे नाव भाव. तिथे ॲडमिशनसाठी आले आहात. जो काका आहे त्याची मुलगी म्हणजे माझी बहीण लागते, तिची ॲडमिशन आहे. त्याच्यासोबत दोघी तिघे मैत्रीण आहे, त्याचे पण ॲडमिशन करायचे होते. ॲडमिशनसाठी आम्ही पोहोचला. हा ते सध्या कॉलेजमध्ये गेले हा फॉर्मसाठी, आणि काय होते काय नाही तुम्हाला सांगतो, पण फॉर्म घेणार आहे ते आज इथे नंबरसाठी. तर बघू ते आल्यावर काय सांगतो, तर तुम्हाला साडीच्या बाहेरून लोक दाखवतो थोडंफार, ते बघा. आणि थोडं भूक पण फार लागेल आहे रे. कुठे जायचा विचार कर, काय खायचं तर आता समोर आसपास आसपास काय दिसे नाही. तर नांगू पहिले आताचं काम आटपून लगेच मग घरा जायचं आहे.
हो नाही हा
गरमीमुळे थंडगार सरबत पिऊया आपण.
हा नाही सांगितलं म्हणजे तुमच्यासाठी आम्ही सांगतो, एक तो दीड तास घालवला. म्हणजे एवढे लांबून.
बघा मित्रांनो, फायनली आम्ही जरा नाश्ता पण करण्यासाठी हॉस्टेल हॉटेलला आलो. ट्रिपल एच काय दाखवत आम्हाला गेलो.
व्हेज मंचुरियन देतो.
सर्व आणलं आहे ना सर्व.
मला खूप बेस्ट. त्याला सांग की मेरा यही है, लकी फिटनेस का यही आयडिया है.
तर मित्रांनो, फायनली आमचा पोटोबा पोटोबा झाला. खावला पाय फुलफुलते काय नाही आमचा खाला घरा काका.
दाखवता
हो.
दुसरा.
तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही जेवण बिवण झालं, सर्व नाश्ता पण झाला मस्त. राईस, नूडल, लॉलीपॉप जे काय होतं ते सगळं पेट भरून जबरदस्त खाला. फ्री पण मध्ये जरा फ्रेश झाला आणि आता घरासाठी निघाला हा. तर मग की पब्लिक आहे ना मगाशी दिसत नाही काही असं. आता लगेच घरासाठी जात आम्हाला वाटेचा दृश्य आहे तुम्हाला दाखवू. बघा मित्रांनो, आता फायनली आम्ही मुंबई असं काय म्हणजे वसई बसे जाऊन ना परत आंबोली पोहोचला. हा या सी एन जी पंपवर सी एन जी टाकला ना गाडी आता आपली रेडी आहे. आता जाऊ आपल्या घरा. आता आपल्या गावात झाला ना ना रोडला असं खडी टाकायचं काम झालं आहे जोरदार.
पोहोचलास का नाही तर?
आता एखादा आणि त्यात रोडचं काम चालूच आहे रे जोरदार, मग काय टेन्शन आहे. तर मित्रांनो, एवढाच व्हिडिओ, मग बघू पुढच्या दिवशी.
जसं साव.